एक बातमी नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अशा काही घटना पाहण्यात आल्या, ऐकण्यात आल्या की माणसाचं मन सुन्न होतं, खट्टू होतं, दुखी होतं. जनावरं देखील जी हरकत करत नाहीत अशी हरकत जेव्हा माणसं करू लागतात तेव्हा त्या माणसाला उपमा द्यावी तरी कुणाची आणि कशाची असा प्रश्न निर्माण होतो. सजीवांमध्ये सर्वात जास्त विकसित मेंदू असलेला प्राणी म्हणून माणसाची ओळख आहे. परंतु हा माणूसच जेव्हा इतक्या नीच पातळीवर जाऊन हरकती करू लागतो तेव्हा त्या नीच माणसाला सजीवांच्या वस्तीमध्ये राहण्याचा मुळीच अधिकार उरत नाही. तेव्हा अशी माणसं एकतर ठेचून काढली पाहिजेत किंवा फासावर लटकवली पाहिजेत, जेणेकरून अशा माणूसघाणी विचार देखील माणसांच्या मनामध्ये यायला नको इतकी क्रूर सजा अशा नराधमांना दिली पाहिजे. होय दोस्त हो, वाईटात वाईट शब्द कमी पडतील इतक्या शिव्या अशा नीच माणसांना दिल्या तरी माणसाचं मन शांत होणार नाही. इतक्या निंदनीय घटना या समाजामध्ये घडू लागलेल्या आहेत. अशीच एक निंदनीय घटना परभणी जिल्ह्यातील वडगाव इक्कर या गावामध्ये 6 मे 2025 रोजी घडलेली आहे. घटनास्थळाला लाल सेनेच्या शिष्टमंडळाने आज भेट दिली असून या घटनेची संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. लाल सेनेचे शिष्टमंडळात लाल सेनेचे नेते कॉम्रेड अशोक उबाळे, जिल्हाध्यक्ष LD Kadam, comrade Kishor Kamble, comrade Ganpat Bhise आदींनी. या संदर्भातचा रिपोर्ट केला आहे N3 news नेटवर्कसाठी कॉम्रेड किशोर कांबळे यांनी. घडलेली घटना अशी आहे, दिनांक 6 मे 2025 रोजी दुपारी 3:30 ते 4:30च्या सुमारास वडगाव इक्करमधील इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकणारी मातंग समाजातील एक चिमुरडी मुलगी घरासमोर रस्त्यावर तिच्या दोन लहान भावंडासोबत खेळत होती. त्यावेळी एक नराधम त्या खेळणाऱ्या बालकांना म्हणाला, माझ्यासोबत गाडीत बसा, मी तुम्हाला आंबे तोडून देतो, भुईमुगाच्या शेंगा देतो. असं खोटं बोलून त्याने या तीन चिमुरड्यांना आपल्या बैलगाडीत बसवले आणि गावाच्या पूर्वेला 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या तळ्याच्या रानात नेलं. रानात गेल्यानंतर त्या दोन चिमुरड्यांना तो नराधम म्हणाला, तुम्ही बाजूच्या शेतात जाऊन भुईमुगाच्या शेंगा खा, मी हिला आंबे तोडून देतो. अत्याचारात बालिकेचं कायद्याने नाव जाहीर करता येत नसल्यामुळे आम्ही तिचं नाव N3 news नेटवर्कवरून सांगत नाहीत, तर तिला केवळ बालिका असेच आपण संबोधणार आहोत. आपल्या बहिणीला एकटंच सोडण्यास त्या दोघांनी नकार देताच तो नराधम त्यांना म्हणाला, तुमचे हातपाय बांधून या शेततळ्यात फेकून देईल, असा दम भरला आणि त्यांना बाजूच्या शेतात हाकलून दिलं आणि त्या बालिकासोबत आपलं तोंड काळं केलं. त्याचवेळी ते बालक गावाकडे पळत आली आणि घरी येऊन आपल्या पालकांना झालेली घटना सांगितली. दरम्यान ती बालिका रानारानांनी धावत होती, रडत होती. तिच्या किंकाळ्या दूरदूरपर्यंत ऐकण्यासाठी कुणीही नव्हतं.
अशा अवस्थेत त्या बालिकेने गावात येऊन घडलेली घटना सगळ्यांना सांगितली. बालिकेने आपल्या नातेवाईकांना घटना सांगताच चिडलेल्या नातेवाईकांनी नराधमाला बेदम चोप दिला आणि परभणी ग्रामीण पोलीस ठाणे गाठून त्या ठिकाणी तक्रार दाखल केली आहे. त्या तक्रारीचा नंबर आहे गुन्हा रजिस्टर नंबर 0188. दत्ता नागोराव सुरवसे, राहणार वडगाव इक्कर, तालुका जिल्हा परभणी यांच्या दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे परभणी ग्रामीण येथे कलम 64, कलम 65 कंसात 2, कलम 351 कंसात 1, कलम 115 कंसात 1 आणि बालकाचे लैंगिक शोषण अधिनियम 2012चे कलम 4 आणि बालकांचे लैंगिक शोषण अधिनियम 2012चे कलम 6 अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. आरोपी अटक असून न्यायालयीन कोठडीत आहे. चिंतेची बाब अशी आहे, ज्या भागात ही घटना घडलेली आहे तो भाग म्हणजे शेतकरी आणि शेतमजुरांचा आहे. शेतकरी असेल किंवा शेतमजूर असेल तो शेतीकामासाठी आपले लहान लहान मुलं घरी सोडून शेतात कामाला जातो. ज्या गाव समाजाच्या भरोशावर हा सर्व मजूरदार वर्ग आपल्या मुलाबाळांना सोडून जातो त्याच मुलाबाळांची अशा पद्धतीची अब्रूची लक्तरं जर तोडले जाणार असतील तर अशी ही लहान लहान चिमुरडी मुलं बाळं कोणाच्या भरोशावर सोडून द्यायची अशी चिंता मजूरदार वर्गामध्ये सतावू लागली आहे. संपादक Samta Bhise Dadel, N3 news network, video journalist Kishor Kamble.
दोस्त हो, आता आपण ज्या ठिकाणी आहोत हे ठिकाण आहे, ह्याला शेततळं म्हणतात, तळं म्हणतात. आणि हा जो शिवार आहे वडगाव इक्कर, तालुका जिल्हा परभणी या गावचा हा शिवार आहे. आणि हे जे आंब्याचं झाड आहे या झाडाचे आपण आंबे तोडूत असं म्हणून एका 9 वर्षाच्या चिमुरडीला गावातून उचलून आणून या ठिकाणी तिच्यावर बलात्कार एका नराधमानं केलेला आहे. आणि ही घटना 6 मे 2025 रोजी दुपारी 3:30 ते 4:30च्या सुमारास घडलेली आहे. आम्ही नुकतीच त्या परिवाराला भेट दिलेली आहे आणि भेट देऊन आम्ही या ठिकाणी घटनास्थळावर आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत लाल सेनेचे कॉम्रेड किशोर कांबळे, लाल सेनेचे जिल्हाध्यक्ष LD Kadam, लाल सेनेचे नेते कॉम्रेड अशोक तात्या उबाळे आणि मी कॉम्रेड गणपत भिशे असं लाल सेनेचं शिष्टमंडळ सध्या वडगाव इक्कर या गावाच्या सभोवती सर्व परिसरामध्ये या घटनास्थळावर आम्ही जाऊन या ठिकाणी भेट देऊन या घटनेची संपूर्ण माहिती या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आणि आमची प्रशासनाकडं, शासनाकडं आमची मागणी आहे की ज्या नराधमानं 9 वर्षाच्या मातंग समाजाच्या बालिकेवर या ठिकाणी अत्याचार केलेला आहे त्याला कठोरात कठोर म्हणजे अक्षरशः फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आम्ही लाल सेनेच्या वतीनं करत आहोत. धन्यवाद.
एक बातमी नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.